नमस्कार, आपलं स्वागत आहे News Lokshahi Bharat Today मध्ये. मी आज आहे अहमदपूर तालुक्यातील धसवाडी या गावामध्ये. धसवाडी या गावामध्ये लाईटचा शॉक लागून बैलाचा मृत्यू झालेला आहे. याबाबतीत अशी माहिती आहे की गेल्या 4 महिन्यापासून ह्या ज्या अवस्थेमध्ये हे तारा दिसतात, या तारामध्ये करंट उतरल्यामुळे शेतकऱ्याच्या बैलाची या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी हे बैल दिसत आहेत आणि याबरोबरच या बैलाला शॉक लागल्यानंतर इथे जे काम करत होते शेतकरी, शेतीमध्ये जे कापूस लावत होते, ते देखील या तारावरून गेलेले आहेत. आनंदाने या ठिकाणी कुठलीही माणसाची अशी काही दुर्घटना घडलेली नाही, परंतु या ठिकाणी बैल हा जागीच ठार झालेला आहे. याबाबत आपण अधिकृत अशी माहिती घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत या बैलाचे मालक शेतकरी. एकंदरीत ही घटना कधी आणि कशी घडली?
ही घटना 4 वाजता घडली. 4 वाजता आपल्या पलीकडे एक शेती आहे, तिथून बैल इथं आणले आणि बैल असा इथं गेला तरी एका माणसाला सुद्धा थोडं झुंझुन केलं तर दस्तीन धरला होता तार. तरी ते काहीतरी दुर्घटना आपली झाली नाही.
या तारामध्ये
पण बैल हा जाग्यावरच गेला.
करंट आहे या तारामध्ये, कधी कळालं तुम्हाला?
ते बैल आपले हे झाल्यावर, आरडल्यावर.
आता हे तार जे असे अस्तव्यस्त पडलेले दिसत आहेत, कधीपासून आहे ते?
हे 4 महिने झाले जवळजवळ.
या बाबतीत आपण संबंधित विभागाला, लाईनमॅनला काय कळवलं होतं का?
हा, भरपूर भाऱ्या असं आपले उपसरपंचाला कळलं, त्यानं त्या साहेबाचा संपर्क साधला, इंजिनियर साहेबाची, लाईनमॅन, आणि लाईनमॅन जरा लक्ष देणार ह्या गावावर.
अच्छा, आणि किती दिवसापासून ही असे तार पडून आहेत?
4 महिने झाले की.
4 महिने झाले. तर हे प्रशासनाच्या आणि लाईट खात्याच्या हलगर्जीपणामुळे या बैलाचा मृत्यू झाल्याचं या शेतकऱ्याचा दावा आहे. त्याबरोबरच आपण दुसऱ्या एका शेतकऱ्याशी बोलणार आहोत. आपलं स्वागत आहे News Lokshahi Bharat.
नमस्कार.
कसं घडले?
साहेब, आम्ही लाईट खात्याला 4 महिन्यापासून कळून सुद्धा गावचे लाईनमॅन जे आहेत त्या लाईनमॅन फोन उचलणार, येऊन इथं बघणार. त्यावेळेस आम्ही आमच्या गावच्या उपसरपंचाला, सरपंचाला की बाबा हे आमच्या शेतीचं आता कामाचं कसं करायचं, नांगरटी नाही, पाळी नाही, 4 महिन्यापासून आम्ही फोन लावून बेजार आहोत म्हणून कळूनसुद्धा त्यांनी येऊन काहीच केलेलं नाही. आणि हे तार आता पोल पडल्यामुळं हे बैल या ठिकाणी आता आमची पेरणीचा टाईम आलेला आहे. पेरणीच्या टायमासाठी आम्ही इथं पेरायला आलो तर हे बैल जागच्या जाग्यावर ताराला चिटकून पडला. त्याच्या पाठीमागं ते अवतकरी आमचा गडी होता माधव इंचेवाड, हे सुद्धा त्या ठिकाणी उडी मारून पलीकडे गेला. त्यांनासुद्धा थोडा झणकारा बसला असं ते सांगू लागले आणि बैल मात्र जागच्या जाग्यावर ठार झालेला आहे साहेब.
हे तार जे पडलेले दिसत आहेत, आता तिकडी पोल पडलेला आहे, तिथून तार ह्या दुऱ्यावर कोण उडवून टाकले?
हे आम्ही शेतकऱ्यानेच आणून टाकले साहेब. ह्याच्यामध्ये त्यावेळेस लाईट नव्हता, लाईट गावातला बंद असते वेळेसच आम्ही हे तार तोडून शिनी इकडं आणून टाकलेले आहे.
म्हणजे लाईट खात्यातलं कोणी चाललं नव्हतं?
लाईट खात्याला इथं या ठिकाणी कोणी माणूस आलेला नाही. आता नाईलाजानं आम्हाला लाईट ज्यावेळेस बंद होती त्या टायमाला येऊन कुऱ्हाडीनं हे तारं तोडून आम्ही धुऱ्याच्या एका साईडला टाकून हे शेतीचा उपयोग आता नांगरटी पाळी केलेली आहे पेरणीसाठी. नाही तर आतापर्यंत या शेतामध्ये धसकट उभा होते. आम्ही 8 दिवसाखालीच हे तारं तोडून लाईट नसताना हे धुऱ्यावर आणून तारं टाकले आणि शेती दुरुस्त केली, नांगरटी केली आणि आता पेरणीसाठी का ते पण आताच लावून शिनी कापूस लावित होता. पण काय करणार, या ठिकाणी दुर्दैवानं हे बैल चिटकून शिनी या ठिकाणी ठार झालेला आहे.
आता या बैलाच्या मृत्यूला कारणीभूत कोण आहे?
आता या बैलाच्या कारणीभूत मृत्यूला कारणीभूत म्हणलं तर लाईनमॅनच आहे साहेब.
लाईनमॅन.
लाईनमॅन. माझा फोन लाईनमॅन उचललेला नाही. माझ्याकडं फोनसुद्धा होता, मी बऱ्याच वेळेस त्याला फोन केला पण त्यांनी उचलला नाही. मी शेवटला आमच्या गावातले उपसरपंच लक्ष्मण घोडके ह्याला फोन केला, त्यानं लाईट ऑफिसला साहेबाला सुद्धा, इंजिनियर साहेबाला सुद्धा फोन केला, पण या ठिकाणी कोणी आलेलं नाही, म्हणून ही घटना घडलेली आहे साहेब.
तर शेतकऱ्यांच्या बोलण्यातून एकंदरीत असं जाणवतं की लाईट खात्याच्या हलगर्जीपणामुळे आणि लाईनमॅनच्या हलगर्जीपणामुळे सदर बैलाचा मृत्यू झाल्याचा दावा शेतकरी करत आहे. या बैलाचा एक जोडीदार आपण पाहत आहात तिकडे, मी त्या ठिकाणी त्या बैलाचा हा जोडीदार आहे, मृत्यू पावलेला बैल. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांनी जो दावा केलेला आहे की लाईट खातं आणि लाईनमॅनच्या हलगर्जीपणामुळे या बैलाचा मृत्यू झालेला आहे.